आणखीन एक माझा ॲक्टर म्हणजे इरफान खान, ज्यांनी ज्याच्याबरोबर मी गुन्हा नावाची फिल्म केली होती, जी अमोल शेडगेनी डिरेक्ट केली होती आणि अमोलनी माझं नाव तिथे घेतलं होतं. आणि मग महेश भट कॅम्पमध्ये मी आलो, मग फुटपाथ वगैरे सगळेच पिक्चर मी त्यांचे केले, जुर्म वगैरे. पण तिथे इरफानला भेटलो आणि त्याची जी पद्धत आहे ती आजही मी अंमलात आणतो. त्याला काम करण्याची त्याची जी पद्धत आहे ती अमेझिंग आहे. तो कधीच सेटवर आला की पहिला तिथे येतो, मग तो सीन काय आहे काय नाही, मग तो करतो तिथे. त्याला तो कोरिओग्राफ हा शब्द वापरतो.
बरोबर.
आणि कोरिओग्राफ काय केलं आहे कोरिओग्राफ तर असं असं, पण ज्यावेळी आता डिरेक्टर वगैरे सगळे रेडी असतात, लाईट बीट्स करून सगळं, पण त्यावेळी तो ज्यावेळी रिहर्सल करतो ती त्यावेळी वाटतं त्याला हा मग उचलावा आणि प्यावा. हे ज्यावेळी त्याला त्या कॅरेक्टरमध्ये वाटतं त्यावेळी तो सांगतो की नाही नाही मी हे उचलणार आहे, तू लाईट बीट काय ते बघ. म्हणजे करेक्ट आहे ना, ॲज अ ॲज अ ती कॅरेक्टर म्हणून त्या फिल्ममधली तिला तसं वाटतंय ना करावंसं.
Correct, correct.
So तो हे सगळं करतो आणि मग मेकअप करून मग येतो. आणि त्याचं कारण असं आहे की ह्यालाही माहिती आहे कॅमेरामनला, त्यालाही माहिती आहे, प्रोडक्शनला पण माहिती आहे आता काय होणार आहे.
हां.
आज आपल्याकडे आजही मोठे मोठे डिरेक्टर तिकडे आल्यानंतर आता कॅमेरा कुठे ठेवूया, किंवा कॅमेरामनसुद्धा, मी बिंदास नावं घेईन जर तू नावं विचारलीस तर, ही लोकं सगळं असं करतात.
हां. हां.
हे शक्यच नाही यार. तुम्ही रेकी केलेली असते, सगळं केलेलं असतं, तरीसुद्धा इथे येऊन तुम्ही इतका वेळ फुकट घालवता.
घालवता. बरोबर आहे.
लक्षात घे. आता akshay kumarवर मी बेबी केल्यानंतर बेबीला तुला माहिती आहे मी बुरून मस्का वगैरे सगळं कडक पाव घेऊन जातो, तसा मी तिथे घेऊन गेलो.
हो, हो. हो.
आता आता नीरजला, प पलसाने आपला कॅमेरामन या सगळ्यांना सवय होती, कळलं ना.
हां.
यांच्याबरोबर मी आधी पण ॲड पण करायचो नीरजबरोबर, किंवा आधीचे पिच फिल्म पण केल्या होत्या.
हो.
तर मी ते ते आपले दोघं खात आहेत तिकडे <laughs> आणलेलं.
हां.
तर मी त्याला म्हणालो की अरे दीपक म्हणून त्याचा हे होता बॉय, त्याला म्हणलं दीपक यार सर को बोल ना जरा, आपण व्हॅनिटी में जाते, कारण ते त्या कॉटन ग्रीनच्या मिलमध्ये होतं, घाण सगळं पाणी बिणी. तर तो तिथे जाऊन करूया. तर तो गेला, तो तो नाही बोलला अक्षय. मग मी गेलो, अक्षयजी म्हटलं बुरून कडक पाव लाया, म्हणलं चलो जाते ना आपण. नहीं नहीं यार, अरे सर चलो. मग त्याने मला थांबवलं, बोलला क्या है अगर मैं दस बार जाऊंगा ना वैनिटी में तो प्रोड्यूसर का एक घंटा वेस्ट करूंगा.
हं.
मी असं बघत राहिलो ग त्याकडे, म्हणलं काय आहे असा कोण विचार करतोय का आत्ता?
बरोबर.
आत्ता कोणी नाही करत.
कोण नाही करत.
आज akshay kumar सेटवरच कपडे बदलतो. जज जोपर्यंत त्याला डिरेक्टर आणि कॅमेरामन सांगत नाही की बाबा मेरे को दो तीन घंटा लगने वाला है, तरच तो जातो.
हं.
एक तर त्याची ती इटालियन मुलगी सतत आता हात बीत मोडत असते, ते चालू असतं एक्झरसाईज बोलताना पण, कळलं म्हणजे इतका. आणि तो सकाळी म्हणजे सहाला येणार, सहाला येणार, सहाला निघणार म्हणजे निघणार.
निघणार.